समोर बसलेले जे काय मॅनेजर आहेत, ह्यांच्यापैकी 99% लोकांचे मोबाईल बंद आहेत.
100%, 100%.
बंद आहेत, बरोबर. त्यांनी फोन नाही उचलल्यामुळं काय होतो, सगळा उद्रेक होतो. उद्रेक होतो, तो उद्रेक माझ्यापर्यंत येतो, माझ्यापासून SP साहेबाकडे जातो आणि SP साहेबापासून यांच्यापर्यंत येतो. बरोबर भाऊ? आपण चळवळीत काम करतो, लोक आपल्याकडेच येतात, बरोबर. आता सगळ्याच्या भावना, डॉक्टर हरकुट साहेबाची भावना मी समजू शकतो, त्यांच्यावर काय बेतलंय. हरकुट साहेबासारख्या हजार केस येतात, कारण मी प्रत्येक मराठवाड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गेलो, प्रत्येक जण ह्यांना संपर्क साधू शकत नाही. आपण चळवळीत काम करतो तर आपल्याकडे 100 लोक येतात, आपणही त्यांचं समाधान करू शकत नाही. आपण फक्त लीड करू शकतो आणि लीड करून ह्यांच्यापर्यंत येऊ शकतो. आज ह्यांनी जी भूमिका घेतली, हे सगळे लोक आपल्या समोर आणले. आता हे लोक फेसबुकच्या माध्यमातून आपले लाखो लोक हे बघत आहेत की हे बँकेचे मॅनेजर आलेत आणि ह्या माणसाने पोट तिडकीनं सांगितलंय की तुम्ही उद्यापासून मोबाईल चालू करा. ह्यांनी मोबाईल चालू जर केले तर आपले ठेवीदार व्हायबल होणार नाहीत. बरोबर, व्हायबल होणार नाहीत. ज्या काय अडचणी आहेत, थोडा त्रास तुम्हालाही होईल, मी सांगतो. तुम्हाला लोक शिव्या देतील, तुम्हाला लोक धमक्या देतील, परंतु ठेवीदार एवढा जागरूक आहे, त्यांना स्वतःच्या सगळ्याला आया बहिणी येतात, प्रत्येकाला कुटुंब आहे, तुमच्या जीवावर कुणी येणार नाही. हा माणूस जर एवढ्या पोट तिडकीनं पैसे द्यायची भूमिका घेतोय तर आपण याच्या पाठीमागं उभा राहायला हरकत नाही, बरोबर. आज हा जर व्यक्ती एवढ्या पोट तिडकीनं कुटुंबासहित इथं सांगतोय की कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या व्यक्तीनं बोलताना एक शब्द वापरला की माझ्याच्यानी जर काही देणं झालं नाही तर मी नसन. हा माणूस कोण सांगतो? ज्याच्यामध्ये द्यायची नियत आहे, आणि ह्या माणसामध्ये द्यायची नियत आहे म्हणून वारंवार आपल्या सोबत यायला लागले. आजही त्यांनी सांगितलं की 16 तारखेला परत आपल्याला भेटायचंय. पहिल्यांदा आम्ही यायचो तर 10 लोक घेऊन यायचो, बरोबर आहे का? इथं आलेल्या लोकांनाही माहित असेल, आज आपण इथं 50 जण आलो. आल्यानंतरही त्यांनी व्यवस्था व्यवस्थित करून 50च्या अगेन्स्ट मध्ये त्यांच्या बँकेचे मॅनेजर इथं बोलवले. सगळ्यांसमोर त्या मॅनेजरला सूचना दिल्या. आता उद्यापासून त्या मॅनेजरचे फोन चालू होतील, ज्या काही शक्य होतील त्या बँका देखील उघडायला सांगा. त्या बँकाची सुद्धा जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. हरकुट साहेब, आपल्या मादळमोहीमध्ये जो प्रकार झाला त्याचा इफेक्ट मराठवाड्यातल्या बऱ्याच बँकेवर झाला. काय होतं, बरेच जण समजदार आहेत इकडे भाऊ, प्रत्येकावर बेतलेलं आहे, प्रत्येकावर. ऐका ना साहेब, तुमची भूमिकेशी 100% सहमत आहे. प्रत्येकावर बेतलेलं आहे. तुमचं तर कुटुंब, तुमचं कुटुंबावर बेतलंय, इथं बसणाऱ्याच्या कुटुंबावर बेतलंय, कुणाचा हॉस्पिटलचा विषय, कुणाच्या मुलीचा लग्नाचा विषय. इकडे बघा, आज आपल्यावर आलेलं हे एक संकट आहे.
सगळ्यावर आलेलं एक संकट आहे, ह्यांच्या सहित आपल्यावर आलेलं एक संकट आहे आणि ह्याच्यातून मार्ग काढायचा आहे. आपण जे सगळ्यांची आता एक आपण जी मोठ बांधलेली आहे ती मोठ विस्कळीत होऊ देऊ नका. आज आपल्याला त्रास व्हायला लागलाय, आपल्याला त्रास अजून होणार आहे, अजून होणार आहे, परंतु ही जी मोठ झालेली आहे ह्याच्यातून 100% मार्ग निघणार आहे. कारण हा माणूस जेवढ्या पोट तिडकीनं आज सांगायला लागलाय, काहीतरी नियोजन केलेलं आहे. हे लोक उगाच बोलवले नाहीत, काय पिक्चरची शूटिंग नाही, म्हणजे ह्यांना दाखवायचं आपल्याला, बरोबर? म्हणजे आणि इथं जे पेपर ह्यांनी दाखवले, इथं आता अधिक साहेब आहेत, बरेच जण आहेत आणि इथं बऱ्याच जणांनी फोटो सुद्धा त्याचे घेतलेत. ते कशासाठी घेतलेत भाऊ तुम्हाला ते सांगतो की उद्या त्याला आपल्याला लोकांना सांगता आलं पाहिजे. तुम्हाला खोटं बोलत नाही, हे कामामध्ये व्यस्त आहेत, ह्यांचा मोबाईल बीडला लागतो, मोबाईल माझा चालू आहे, कानाची ट्रीटमेंट चालू आहे माझ्या, रात्री 12-12 वाजूस तर कॉल येतात. हे इथं बसणाऱ्या पोराला सगळ्याला माहिती, कुणाचा जर वेटिंगवर पडला तर त्याला वापस फोन करून मला सांगावं लागतं. आणि ही जी भूमिका आहे, ही जी मानसिकता झालेली आहे की मला आत्महत्या करायची आहे, आपण सांगतोय आत्महत्या करू नका, आत्महत्या केलेली पैसे मिळणार नाहीत. आपण आज आत्महत्या केली आणि 2 दिवसांनी पैसे आल्यावर ते पैसे काय उपयोगाचे? त्याच्यामुळं असे विचार डोक्यामध्ये आणू नका. अरे देणारा आपल्या पाठीमागे सक्षम उभा राहायला लागलाय, त्याची नियत साफ आहे. त्याच्यामुळं त्यांना जी काय अडचण आली त्यांनी आज सांगितली आहे. आणि ते असं म्हणालेच नाहीत ना की 21 तारखेला देणार नाही, ते आजही सांगतायत की 21 तारखेला तुम्ही पैसे देणार, बरोबर आहे? 16 किंवा 17 तारखेला परत ते आपल्याला म्हणतात की बसायचंय. 16-17 तारखेला जे काही त्यांच्या बीजीचे जे काही अजून विषय राहिलेले आहेत ते आपल्या समोर अजून मांडणार आहेत. आणि साहेब 16-17 तारखेला परत ह्या तुमच्या लोकांना परत एकदा बोलवा, हे सुद्धा चेक होते की ह्यांचे मोबाईल चालू आहेत का बंद आहेत. सगळं वाटोळं तुमचं अर्ध वाटोळं ह्यांच्या फोनमुळे झालेलं आहे. कुणाचाच मोबाईल चालू नाही ह्यांच्यापैकी.
भैया त्यांना
आणि तुम्ही जेवढ्या पोट तिडकीला सांगितलं साहेब, ह्याच्यातले अर्धे बसलेले कुणाचे माझे नातेवाईक आहेत, इथं बसलेल्या लोकांचे नातेवाईक आहेत. तुम्ही जे सांगितलं की ह्यांचे लग्न होत नव्हते, साहेब हे 100% खरं आहे की बीडमध्ये रोजगार निर्माण तुम्ही करून दिला. परंतु साहेब आज कुठंतरी कुटे ग्रुप म्हणा ज्ञानराधा अडचणीत आली आहे आणि त्याच्यातून तुम्ही मार्ग काढायला लागलात, तर ह्यांची सुद्धा तुम्हाला तेवढी साथ भेटली पाहिजे. आम्ही एक शिष्टमंडळ ठेवीदार म्हणून तुमच्या बरोबर आहेत, एक शिष्टमंडळ आणि ठेवीदार म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहेत. गेल्या वेळेसही तुम्हाला सांगितलं होतं, जिथं तुम्हाला बँक उघडायला प्रॉब्लेम येत असेल तिथं आम्ही 5-5 लोकांचं शिष्टमंडळ तयार करू आणि बँकेच्या बाहेर आमचे लोक उभा करू.
आमचा तर मॅनेजर पहिल्या दिवसापासूनच पळून गेलाय.
ऐका इकडं बघा, तुम्ही जे गप बसलात का, मूग गिळून गप बसलात का, त्याच्यामुळे ह्या माणसाला त्रास आहे. अरे तुमच्या कोणत्या ना कोणत्या 3 टाइमाच्या जेवणामध्ये एक टाइमाचं जेवण ह्या माणसामुळे.
नाही नाही, ठीक आहे ना, कुणी पाटला असतील, कुणी वशिल्याने लागलेले असतील, मी तुमच्यावर राग व्यक्त करत नाहीये. आज जी वेळ आलेली आहे, आज हे माझा परळीचा भाऊ हरकुट साहेब जे पोट तिडकीनं त्याच्या व्यथा मांडतेत, हे प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये हे चाललेलं आहे. परंतु आपल्याला ह्याच्यातून मार्ग काढायचा आहे. ह्याच्यातून मार्ग जर काढला तर आपण सगळं सुरळीत चालणार आहे. आणि साहेब, आम्हालाही वाटत नाही की तुम्ही डुबलं पाहिजे. तुम्ही परत एकदा उभा राहा, परत तुमच्या पाठीमागे सगळे ठेवीदार उभा राहतील. फक्त दिलेला तारीख, दिलेली वेळ 19-20 झालेलं चालल. तुमचं वाटप तुम्ही वन टाइम, सेकंड टाइम टप्पे पाडता ते बी आम्हाला चालल. परंतु साहेब, तुम्ही दिलेली तारीख काय फक्त टाळू नका. तुम्ही जे म्हणले आपल्या डोक्यावरून चाललंय ते सगळं त्यांचं मी मोजक्या शब्दामध्ये सांगितलं आणि त्यांनी पोटतिडकीने सांगितलं. इकडे बघा, जे कुटुंब पोटतिडकीने सांगतं त्यांची द्यायची नियत आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अजून तुम्हाला सांगतो, बीडमध्ये अजून 5-6 बँक आहेत, बरोबर आहे? जसे ज्ञानराधात पैसे तिथं बसलेले अनेकांचे त्या बी बँकेत पैसे आहेत. कुणाचा संपर्क होतो सांगा बरं? कुणाचा संपर्क होतो सांगा ना? साईरामचा संपर्क व्हायलाय का? राजस्थानीच्या बियाणीचा संपर्क व्हायलाय का? अरे मग जो माणूस आपल्याला संपर्कात साधून तुम्हाला आपल्या समोर बसून पोट तिडकीनं कुटुंबासहित जर काही सांगतोय आणि द्यायची भाषा करतोय तर आपण त्याचा शांत ऐकून घेतलं पाहिजे. आणि ते नाही म्हणत नाहीत ना. आणि याच्यामध्ये एक वर्ग अजून एक कार्यरत आहे, हे पळून जाणार आहेत, हे पैसे देणार. आणि साहेब, तुमच्या तोंडावर आज सांगतो, तुमच्यातला अर्धा स्टाफ आहे का, स्टाफ सुद्धा बोगस आहे. हे अर्धे तुमची वाईट बाहेर चर्चा करतात,
एकदम बोगस.
हे अर्धी चर्चा बाहेर करतेत. परीक्षेचा पेपर अर्धा हेच फोडतेत तुमचा. आपण जी भाकर खातो ना, आपण त्याची चाकरी करावी असं मला वाटतं. माझ्यावर अनेक आरोप चालू आहेत, पण मी हे पोटतिडकीनं सांगतो, हे माझं जे मित्रमंडळ आहे का, माझ्या मित्रमंडळाचे पैसे बँकेमध्ये आहेत. माझा एक रुपया तुमच्या बँकेत नाही, परंतु तुमच्यासारखं सामाजिक काम मी करतो. आज मला सुद्धा राजकारण होतं, प्रचार होता, मी कुठल्याही कुणाच्या व्यासपीठावर गेलो नाही, कारण माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय, मी मराठवाड्यात फिरलो, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात गेलो, कारण ही जी व्यथा बघितली ना हरकुट साहेब, ही प्रत्येकाच्या मनातली व्यथा आहे. प्रत्येकाने आपल्या मुलीच्या लग्नासाठी यांच्या बँकेत पैसे ठेवलेले आहेत. 10 लाख जर ठेवले तर 10,000 व्याज आल्यावर त्याचा किराणा आणून त्यांचं घर टामटूम चलत होतं. बरं, ते 10 लाख रुपये भरलेले 10 वर्ष बी झालेले आहेत. 10 वर्ष या माणसाने व्याज दिलेलं आहे, हे बी विसरता कामा नाही. आणि आता काय झालंय, संकट सगळीकडूनच आलंय. मग त्या संकटाला आपण सगळ्यांनी आता आपण एकत्र झालं पाहिजे. आणि मी असं बोलल्यानंतरही खाली कमेंट येते, मी असं बोलल्यानंतर खाली कमेंट येतात की बाबा, हा माणूस असं कसं बोलायला लागला. अरे, मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जो माणूस आपल्याला बोलतोय, जो माणूस आपल्या समोर यायला लागलाय आणि जो माणूस पैसे देतो म्हणतोय, त्याच्याशी आम्ही सन्मानानेच बोलणार आणि त्याच्या कुटुंबाचा आणि त्याच्या परिवाराचा आम्ही आदर करणार, कारण आम्हाला सुद्धा आया बहिणी आहेत. बरोबर आहे? अरे, घाण घाण मेसेज, साहेबांनी तो उल्लेख केला, मी इथं मुद्दाम सांगतो. आपल्याकडे माझ्या माहितीनुसार 18 ते 22 ग्रुप आहेत.
डिलीट केले तुम्ही ते मेसेज.
अशा घाण घाण मेसेज त्याच्यावरती टाकतात. आपल्याला बहीण नाहीये का? आपल्याला आई नाहीये का? आपल्याला भाऊ नाहीये का? आपल्याला कुटुंब नाहीये का? मेसेज घाण टाकून पैसे मिळणार आहेत का? प्रत्येकाच्या भावना खूप खूप, म्हणजे जसं हरकुट साहेब म्हणले, जसा माझा परळीचा भाऊ म्हणला, भाऊ, सगळ्यांच्या वेदना तशाच येतात. परंतु आता आपण मनामध्ये कुठला विचार न आणता हा माणूस 8-10 दिवसावर आपल्याला पैसे द्यायची भाषा करतो.